तर इथे चालू आहे आमची गणपतीची तयारी. आम्ही गणपती बसण्याच्या दिवशीच तयारी करायला लागलेलो आहोत, कारण आमची बबडी आजारी, आजी आजारी, त्याच्यामुळे आम्हाला जमलेलंच नाही काही डेकोरेशन वगैरे करायला. आम्ही करणारच नव्हतो, बट अचानकच ठरलं की करू. ते वेगळंच वाटतं जरा, दरवर्षी आपण गणपती बसवतो. सो तर इथे आता आम्ही डेकोरेशन करायला चालू करत आहोत. तर बघा, इथं चालू झालेलं आहे आमचं डेकोरेशन. आमचं डेकोरेशनचं सामान वगैरे मागच्या वर्षीचंच आहे सगळं आणलेलं. ते सगळं आम्ही जसंच्या तसं परत नीट ठेवलेलं होतं, सो ते आत्ता कामी येत आहे. तर हे डेकोरेशन पण साधंच करणार आहोत. मला खरं तर छान डेकोरेशन करायचं होतं, जरा वेगळं, बट आमच्या घरात जरा आता सगळेच आजारीच आहेत, त्याच्यामुळे डेकोरेशन आम्ही आता साधंच करणार आहोत. आजी आमच्या अजून काही बऱ्या नाही आहेत, त्याच्यामुळे आमचं काही नाही, आमचं सगळं साधंच आहे यावर्षी. सो इथे आता आमच्या दोघांची तयारी चाललेली आहे, कारण गणपती पण परत बसवायचा आहे, डेकोरेशन नाही, काहीच आवरलेलं नाही, बबडी त्रास देते. आता इथे पटापटा आम्ही डेकोरेशन करून घेतो. कसं करतो ते नक्की बघा.
हा म्हण.
हे असं केलं तर का बघू ते नाही यार, माझे
हे करू की हे बंद?
तीन दे ना अजून एक. हम्म.
काय झालं? तर इथे आमचं डेकोरेशन रेडी झालेलं आहे. लाइटिंग वगैरे सगळं आम्ही लावलेलं आहे. इथे बघू शकता तुम्ही, खूप छान मस्त सिम्पल डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. तर अशा प्रकारे आमचं हे डेकोरेशन तयार आहे. आता पुढे काय होते बघू अजून.
हा चल माझ्यासोबत चल. स्नेहल ये ग पाच मिनिटं वर. झोपी लावू का मम्मीला? हा बाई शंभूड आला का परत?
दे ग. आंघोळ.
इथे चालू आहे आमची मोदकाची तयारी, स्वयंपाकाची तयारी. आज नैवेद्य, त्यामुळे पोळ्यांचा स्वयंपाक केला आहे. तर इथे आमचे नैवेद्य रेडी आहेत, एक आपल्या गणपती बाप्पासाठी, एक देवासाठी. तर इथे सगळे नैवेद्य तयार केलेले आहेत अँड देवाला दाखवलेले आहेत. तर इथे गणपती बाप्पाला पण नैवेद्य ठेवलेला आहे. गणपती बाप्पा आल्यावर मग त्याच्यावर पाणी फिरवून गणपती बाप्पाला पण नैवेद्य दाखवणार आहे. ऑल इथे डेकोरेशन वगैरे सगळं झालेलं आहे. ॲपल, केळी ऑल तिथे ठेवलेले आहे डेकोरेशनसाठी आम्ही. तर आमचा गणपती बाप्पा आलेला आहे. माझ्या बबडीला मी बळच तयार केलेला आहे. ती खूपच आजारी आहे, खूप उलट्या वगैरे तिला अजून पण चालू आहे. इथे मी पण रेडी झालेली आहे.
सुरू केली गाडी.
पटकन रेडी होऊन आता आमचा गणपती बाप्पा घरात येत आहे. तर बघू शकता तुम्ही. आता इथे आम्ही एंट्री करणार आहोत. मला व्हिडिओ काढायचा होता, त्याच्यामुळे आमचं चाललं होतं इथून एंट्री करायची वगैरे, बट मी काही व्हिडिओ वगैरे पण केलेला नाही. तर इथून आता आमची एंट्री होत आहे. माझी बबडी पण आमच्यासोबत येत आहे. गणपती बाप्पाच्या निमित्ताने का होईना थोडीशी तरी क तेवढ्यापुरती तरी नीट झाली आहे.
चाल इकडे.
मोरया मंगलमूर्ती मोरया.
मोरया.
इकडं समोर आहे मम्मी, सरळ ये.
हम्म. दोघं आले पाहिजे ते.
गणपती बाप्पा मोरया.
पाय पड बाप्पाच्या, देव बाप्पा कर. ते नागपूर.
नाही, काढून टाकतो. माझ्या लक्षात नाही ना आला हाराचं. हार लई साधा वाटतो फुलांचा. मध्ये काहीतरी पानं बिनं.
ठीक आहे, ती आरती लावणार का ते आपण नाही दरवर्षी लावायचं.
तू लावायचो आग बाय गो,
ए, तिला लावायचं बाप्पाला लावायचं ग. हा ना, पण धर रे
तुला लावायचं
लाव
तिला.
बाप्पाला. इकडून राहिले भाऊ, असं उभा म्हणजे तिला तिकडून
लाव
हम्म
फोटो येईल.
हम्म
अबे असं आहे बाय, अबे बाबे असं घे.
घे.
दंती
हा, ठेव
हा ठेव.
प्रचोदयात वक्रतुंड महाकाय सूर्य.
ठेव खाली. हा, हात जोड, हात जोड, हात जोड, हात जोड.
अरे बापरे,
राहू दे, राहू
आले.
हात जोड.
दे, हा.
राहू दे, राहू दे.
हात जोड हा.
हा.
राहू दे, हा.
हम्म.
इथे बबडीला पण आपण जसं हळदी कुंकू लावतो तसं ती ट्राय करत होते बघत लावायला. आपण जे बोट घेतो तेच बरोबर घेऊन ती लावायला बघत होती, बट काही येडीला जमतच नव्हतं ते. अँड आता आमची आरती वगैरे पण होणार आहे, तर चला आरती बघूया.
जय देव जय. तिला मी घेते, तुला उठी धर. आरती करायची आपल्याला बाय.
इथे माझ्या बबडीला खूपच त्रास होत होता, सो ती रडत होती. तर आता तिला आम्ही परत हॉस्पिटल.